उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे चिरंजीव पार्थ पवार यांच्या अमेडिया कंपनीने पुण्यातील कोरेगाव पार्क परिसरातील तब्बल चाळीस एकरांचा भूखंड विकत घेतल्याची बातमी समोर आल्यानंतर राज्यात राजकीय वादळ उठलं आहे. या व्यवहारानंतर विरोधकांनी जोरदार टीकेची झोड उठवली असून शिवसेना ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवे यांनी थेट अजित पवार आणि पार्थ पवार यांच्यावर गंभीर आरोप केले आहेत. दानवे यांनी आरोप केला आहे की पुण्यातील कोरेगाव पार्क येथील महार वतनाची तब्बल अठराशे कोटी रुपयांच्या किमतीची जमीन पार्थ पवार यांनी केवळ तीनशे कोटी रुपयांमध्ये विकत घेतली आहे. या आरोपानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तात्काळ लक्ष घालत या प्रकरणाची चौकशी करण्याचे आदेश दिले. फडणवीस म्हणाले, मी महसूल विभाग, I G R आणि लँड रेकॉर्ड्स यांची संपूर्ण माहिती मागवली आहे. प्राथमिकदृष्ट्या समोर येणारे मुद्दे गंभीर आहेत आणि योग्य ती चौकशी सुरू आहे. ताज्या माहितीनुसार या प्रकरणात एका तहसीलदाराला निलंबित करण्यात आलं असून त्यामागचा नेमका संबंध जमीन खरेदी व्यवहाराशी आहे का हे अद्याप स्पष्ट झालेलं नाही. दरम्यान अतिरिक्त मुख्य सचिव विकास खारगे यांच्या अध्यक्षतेखाली चौकशी समिती स्थापन करण्यात आली. या समितीकडून संपूर्ण व्यवहाराची सखोल तपासणी सुरू असून लवकरच काही अधिकाऱ्यांवर कारवाई होण्याची शक्यता व्यक्त केली जाते. मुख्यमंत्री फडणवीस यांनी स्पष्ट भूमिका घेत म्हणाले की उपमुख्यमंत्री अजित पवार सुद्धा कुठल्याही अनियमिततेला पाठीशी घालतील असे मला वाटत नाही. आमच्या सरकारचे एकमत आहे, कुठेही गैरप्रकार झाला असेल तर त्यावर कारवाई झालीच पाहिजे. या विधानानंतर आता या चौकशीचा अहवाल आणि पुढील कारवाईकडे राज्याचे लक्ष लागले. The police news bureau, Koregaon.